नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत चटपटीत असं आंबट आणि गोड लिंबाचं लोणचं. बघूनच एकदम असं तोंडाला पाणी सुटतं. बघूया तर झटपट रेसिपी कशी आहे त्याची. स्वागत आहे तुमचं CookWithSavi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर यासाठी मी इथे चौदा ते पंधरा पिवळे लिंब घेतलेले आहे. व्यवस्थित पिवळे घ्यायचे आहेत सगळे. त्याची साल असते ती पातळ साल बघून घ्यायची आहे. असं थोडंसं दाबलं त्या लिंबांना की कळतं हे जाड सालीचे आहे की पातळ सालीचे आहे. तर ते आपण आता व्यवस्थित धुण्यासाठी पाण्यामध्ये ठेवायचे आहे जवळपास एक तास. त्याच्यामध्ये मीठ टाकून बघा, एक तासानंतर ते व्यवस्थित असे स्वच्छ निघालेले आहे. तुम्ही बघू शकता खाली थोडीशी जी त्याच्यावरती धूळ होती ती सगळी त्या पाण्यामध्ये निघून गेलेली आहे. आता हे व्यवस्थित स्वच्छ कोरडे का कोरडं करून घ्यायचे एका कापडाने. त्यानंतर पण ते पंधरा ते वीस मिनटं व्यवस्थित साईडला ठेवून द्यायचे आहे. हे का करायचं आहे की आपल्याला वर्षभर टिकवायचं असतं हे ना लिंबाचं लोणचं, त्यासाठी त्याला पाण्याचा स्पर्श थोडासुद्धा नको म्हणून. तर यासाठी आता मी एक इथं लिंबू घेतलेला आहे आणि त्याचे हे बघा छोटे छोटे काप करून घेतलेले आहे. मी दुसरं पण दाखवते तुम्हाला. या प्रकारे सगळ्या लिंबांच्या फोडी करून घ्यायच्या आहे. या लिंबामध्ये जेवढ्या पण बिया असतील, जेवढ्या पॉसिबल आहे तुम्हाला, त्या सगळ्या साईडला काढून घ्यायच्या आहे, कारण की त्या बियांमुळे थोडंसं जास्त कडू लागण्याची शक्यता असते, म्हणून आपण बिया साईडला काढून ठेवणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. तर मी आता इथे सगळे लिंब कापून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आता याला फक्त अर्धा तास आपण याला वाफवून घेणार आहोत व्यवस्थित, म्हणजे ते व्यवस्थित मऊसूत असं शिजतं. असं खूप वेळ लागतो आणि जेवढं तुम्ही जास्त शिजवलं तेवढ्या ज्या कापा असतात त्या कडक व्हायला सुरुवात होते, म्हणून आपण याला कुकरमध्ये वाफवून घेणार आहोत. तर सगळं एका बाउलमध्ये मी काढलेलं आहे. तर याच्यासाठी आता साखर किती लागणार, तर मी इथं पावशेर साखर घातलेली आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही जास्त कमी जास्त करू शकता, पण थोडंसं आंबट गोड लागलं पाहिजे याच्यासाठी. चौदा ते पंधरा लिंबांसाठी पावशेर म्हणजे टू फिफ्टी ग्रॅम साखर ही इनफ आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथेच तुम्ही मीठ आणि जी मिरची आहे ती पण टाकू शकता, पण मी नंतर टाकणार आहे. तर इथे आपण फक्त प्लेन याला कुकरमध्ये वाफवून घेणार आहोत. हे बघा, मी व्यवस्थित साखर अशी मिक्स करून घेतलेली आहे, म्हणजे ती विरघळायला मदत होते मिक्स केल्यानंतर. आता मी कुकर इथे पाणी घातलेलं आहे एक तांब्या, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जाळी ठेवलेली आहे, ज्यावर आपण हे भांडं जे आहे लिंबाचं साली आणि साखर टाकलेली ते त्यावर ठेवणार आहे. व्यवस्थित उकळलेलं पाणी होतं आणि त्याला झाकण ठेवायचं आहे मेन म्हणजे त्याच्यावरती, आणि कुकरचं झाकण लावून त्याला दहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे जवळपास अर्धा तास ते शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याला कलर येण्यासाठी मस्त छान असा थोडंसं एक वाटी मी इथे गूळ टाकलेला आहे. तो गूळ थोडासा पगळून घ्यायचा आणि जे वाफवून घेतलेलं मिश्रण आहे ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. हे पहिल्यांदा पूर्णपणे पातळच दिसायला दिसतं.
पंधरा ते वीस मिनिटांनी हे घट्ट व्हायला सुरुवात होतं. तर चवीनुसार मीठ आणि मिरची घातलेली आहे. जी साधी मिरची आहे ती नाही घालायची आहे. मिरच्यांची पावडर करून मी इथे घातलेली आहे, कारण की हे उपवासासाठी आपण बनवणार आहोत. तुम्ही बघू शकतात व्यवस्थित थंड केल्यानंतर हे बघा किती छान असा कलर आला आहे. आणि हे व्यवस्थित पूर्ण थंड झाल्यानंतरच एका काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीतच भरून ठेवायचं आहे, म्हणजे वर्षभर तुम्हाला याचा आनंद घेता येईल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.